लोकशाहीचा विजय आहे आजचा हा विजय म्हणजे अब राजा का बेटा राजा नाही बनेगा राजा वही बनेगा जो हकदार होगा हे सांगणारा आजचा विजय आहे आजचा विजय बाळासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा विजय आहे विजय आजपासून रामराज्याची सुरुवात आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की इथून पुढे जन्माला येणार येणार आणि नार्वेकर साहेबांनी सांगितलंय ले की लेजिस्लेचर पार्टी विधिमंडळ पक्षाला त्यांनी मान्यता दिली अहो जे रोज उठून जे टेंगवीन राजकुमार आमच्या विरोधात ओरडत होते ना घटनाबाह्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून आता त्यांनी आरशात तोंड बघून सांगावं की तुमचे पिताश्री हे घटनाबाह्य पक्षप्रमुख आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात पक्षा याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं की बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती झाली की एक सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाला आणि आसुरी ज्यांनी बाळासाहेबांनी निर्माण केलेली पक्षाची घटना पायदळी तुडवली त्या उद्धव वाकऱ्यांच्या होय मी वाकऱ्यांच्याच म्हणतीये त्या उद्ध्वस्त वाकऱ्यांच्या तोंडावर मारलेली राज्यघटनेची सगळ्यात मोठी चपराक म्हणजे आजचा निर्णय नाही तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला आज सुनावणी असंही म्हटलं गेलं की पक्षप्रमुख हे पद आले पक्षप्रमुखाला सगळे अधिकार दिले तर लोकशाहीचं उल्लंघन जे ते केलं जाऊ अगदी बरोबर आहे कारण लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्व असतं जिथे सदुसष्ट टक्के आमदार आमच्या सोबत होते पंच्याहत्तर टक्के खासदार आमच्या सोबत होते तिथं फक्त स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी स्वतःच्या सत्तेच्या स्वप्न साठी उद्धव वाकरेंनी स्वतःकडे अधिकार घेतले याच्या निकालामधून घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्धवजी वाकरे हे स्वतः डिस्क्वालिफाय झालेले आहेत आणि खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदे साहेबांची झालं काही ही जीत आहे ही भारतीय संविधानाची आहे हा विजय आहे हा संविधानाचा विजय आहे हा विजय लोकशाहीचा आहे हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्राला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही आम्ही हे बघावं त्यांनी आणि आता त्यांना समजेल की घटनाबाह्य म्हणजे काय असतं आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आले आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता राजकीय कार्यकारिणीची बैठक घेणं अपेक्षित होतं अशी तुमची बैठकही घेतली गेली नाही मुळात शिवसेनेची दोन हजार अठराची जी ते संविधान सांगितलं जात आहे ते संविधानच कुठं आहे अस्तित्वात नाही अशा पद्धतीचं मत नोंदवलं अगदी आम्ही केव्हापासून तेच सांगत होतो की आमची शिवसेना किंवा ही शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत राहून बनवलेली शिवसेना फक्त तोंडाची वाव दौडून या गोष्टी सिद्ध होत नाही याच्यासाठी कायद्याची आम्हाला पूर्णपणे खात्री होती की लोकशाहीमध्ये आकडे आमच्या बरोबर होते आणि आता खरी शिवसेना देखील आमच्याच बरोबर आहे धनुष्य बाण आणि शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे या शिवसेनेबरोबर आहेत शिंदे साहेबांबरोबर आहेत पक्षप्रमुख शिवसेनेत पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही अशा पद्धतीचं अगदी अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं जे गोठवलं गेलं होतं त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे हे पदच नव्हतं निर्माण करण्यात आलं आणि ते घटनाबाह्य होतं हे असं आत्ताच माननीय नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे आणि आता त्यांनी कालपासून जो रडायचा कार्यक्रम घेतलाय तो यापुढेही सुरू राहील कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते हा संविधानाचा पराजय असतो परंतु त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर सर्व चांगलं असतं मला वाटतं आता खरं कळेल की तुम्ही आता कुठल्या पक्षाचे आहात तुमचं चिन्ह काय आहे हे ए, आता तुम्ही लोकांसमोर सा येऊन सांगायचं आम्ही शिवसैनिक आहोत हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो की शिवसैनिक आम्ही आहोत तो चालूच होता काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते तेव्हा थेट थे, न्यायमूर्ती आरोपींना भेटत हे कुठलं कोण आरोपी आरो म्हणजे कोण मग त्यांचे जे, जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का आरोपी कशाला म्हणतात हे माजी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का माननीय दारवेकर साहेब हे आमदार आहेत आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते आणि त्यांनी स्वतः येऊन हो सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलो माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलो तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी अनेक त्यांचा भोंगा त्यांची पिपाणी सगळी वाजेल आता आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल पण आता आम्ही ठामपणे सांगतो शिवसेना आम्ही आहोत साहेबांबरोबर आणि आम्ही शिवसैनिक आहेपोजिट कोई भी निकाल आता तो वो मैच मॅच उनके लिए अगर उंचे एक लक्षात घ्या राष्ट्रीय कार्यकारिणी लवकरच होईल आणि त्यामुळे हे पुढचे निर्णय घेतले जातात त्यांनी कुठेही जावं परंतु लोकांच्या न्यायालयात हे सिद्ध झालेलं आहे की ते शिवसेना नाही पक्षप्रमुख कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला लक्षात घेऊनच निर्णय घेतले पाहिजेत त्याच्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सगळे अवैध आहेत इन्फॅक्ट पक्षप्रमुख म्हणून ते स्वतःला जे म्हणवतात ते पदच अवैध आहे असं आता सांगण्यात आले आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा